नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. संध्याकाळी खाल्लेलं साधं फळ तुमच्या रात्रीची झोप कशी हिरावून घेतं याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? अनेक आदरणीय वडीलधाऱ्यांना असं वाटतं की ते काहीतरी निरोगी करत आहे, पण प्रत्यक्षात ही सवय तुम्हाला दररोज रात्री 2 किंवा 3 वाजता बाथरूममध्ये जाण्यासाठी उठवण्याचं कारण असू शकते, जेव्हा तुमचं शरीर गाढ झोपेत असायला हवं. ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना हे सत्य ऐकून धक्का बसेल. त्यांना असं वाटतं की कमकुवत प्रोस्टेट आणि कमकुवत मूत्राशय याच्यामुळे हा त्रास जो आहे तो होतो, पण खरं कारण त्यांच्या स्वतःच्या अन्नामध्ये लपलेलं आहे. आज मी तुम्हाला केळी योग्यरित्या कशी खावीत ते सांगेन, जेणेकरून ते तुम्हाला रात्रीच्या वेळी लघवी न करता शांत झोपण्यास मदत करतील. हे औषधांबद्दल नाही आहे, हे निसर्गाचं अन्न योग्य प्रकारे आणि योग्य वेळी वापरण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमचे मूत्राशय आणि मन त्यांना योग्य विश्रांती मिळू शकेल. मी सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला, जास्त वेळ न घेता लगेचच आपण सुरुवात करूया. तुमच्या रात्री बदलू शकणारा सौम्य बदल तुम्ही कधीही चुकवू नका. ज्येष्ठांना रात्री वारंवार लघवी का होते? 23 वर्षानंतर व्हॅसोप्रेसिन हार्मोन कमी होतं. 60 वर्षानंतर आपले शरीर नैसर्गिकरित्या व्हॅसोप्रेसिन नावाचं हार्मोन कमी तयार करतं, जे रात्री मूत्रपिंडांना लघवीचं उत्पादन कमी करण्यास मदत करतं. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा हा हार्मोन झोपेच्या वेळी सक्रिय असतो, मूत्रपिंडांना मंद होण्यास सांगतो, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही व्यत्ययाशिवाय विश्रांती घेता येते. परंतु जसजसं आपण वयस्कर होतो तसतसे हे सौम्य सिग्नल कमकुवत होत जातात. मूत्रपिंड दिवसा जितकं सक्रियपणे द्रव फिल्टर करत राहतं तितकंच सक्रियपणे द्रव फिल्टर करत राहतं, ज्यामुळे मूत्राशय अकाली भरतं. रात्रीच्या जेवणानंतर झोपताना असं वाटतं की तुम्हाला संपूर्ण रात्र विश्रांतीसाठी आहे. फक्त काही तासानंतर तुम्हाला बाथरूममध्ये जाण्याच्या इच्छेने जागं व्हावं लागतं. हे तुमचं शरीर बिघडत असल्याचं लक्षण नाही आहे, तर तुमचं अंतर्गत घड्याळ बिघडलं आहे. उत्साहवर्धक महत्त्वाची बातमी अशी आहे, तुमच्या संध्याकाळच्या सवयींमध्ये बदल करूनही तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीनुसार काम करू शकता. मूत्राशयाची संवेदनशीलता वाढवा. तरुणपणी मेंदूला एक मजबूत सिग्नल पाठवण्यापूर्वी मूत्राशय 400 ते 500 मिली लघवी धरू शकतं. अनेक ज्येष्ठांसाठी ही क्षमता 150 मिलीपर्यंत कमी होते, जेमतेम अर्धा ग्लास पाणी. याचा अर्थ असा की थोड्या प्रमाणामध्ये लघवी देखील तातडीची भावना निर्माण करू शकते. पुण्यामधील एका वृद्ध व्यक्तीची कल्पना करा, जे की 8 वाजता फक्त एक कप हर्बल टी पितात आणि तरीही रात्री दोनदा ते उठतात. मूत्राशय कमकुवत नाही, ते फक्त अधिक संवेदनशील आहे. पूर्वीपेक्षा लवकर तातडीचे संदेश पाठवतं. संध्याकाळी उशिरा द्रवपदार्थ कमी करून आणि झोपण्यापूर्वी मूत्राशयाला शांत रिकामं करून तुम्ही हे खोटे अलाराम कमी करू शकता. हे सर्व सौम्य प्रशिक्षणाबद्दल आहे, ते जबरदस्ती करण्याबद्दल नाही. म्हणून तुमचे शरीर थोडा जास्त वेळ वाट पाहण्यास शिकतं. मूत्रपिंडाचे गाळण्याची प्रक्रिया मंदावणं. वयानुसार मूत्रपिंडाचं गाळण्याचे युनिट्स, ज्यांना नेफ्रॉन म्हणतात, ते अधिक हळूहळू काम करतात.
हा आजार नाही तर वृद्धत्वाचा एक नैसर्गिक भाग आहे. प्रक्रिया होण्यापूर्वी द्रवपदार्थ जास्त काळ रक्तात राहू शकतात. तथापि जेव्हा तुम्ही रात्री झोपता तेव्हा पाय आणि शरीराच्या खालच्या भागातून द्रव रक्तप्रवाहामध्ये परत येतो, ज्यामुळे मूत्रपिंडाचा भार अचानक वाढतो. ते जास्त लघवी करून प्रतिसाद देतात, बहुतेकदा झोपेच्या सर्वात वाईट वेळी. उदाहरणार्थ, नाशिकमधील एक काका आहे जे दिवसा बराच वेळ बसून राहतात आणि त्यांना त्यांच्या पायांमध्ये सूज जाणवत नाही, परंतु ज्या क्षणी ते झोपतात त्या क्षणी हे लपलेलं द्रव प्रक्रिया होतं आणि संध्याकाळी हलके चालणं, पायांचे हलके व्यायाम करणं आणि झोपण्यापूर्वी थोडा वेळ पाय वर करणं या बदलांना कमी करू शकतात आणि रात्री मूत्रपिंडावरती दबावसुद्धा कमी करू शकतात. उशिरा मद्यपान किंवा मग खाण्याच्या सवयी. अनेक भारतीय घरांमध्ये जेवणानंतर डाळ आणि एक छोटासा रसम किंवा मग फळाचा तुकडा दिलासादायक मानला जातो. हे हलकं आणि निरोगी वाटतं. ते सर्व झोपण्यापूर्वी द्रवपदार्थ जोडतात. हिरवा चहा किंवा मग दूध, सूप, टरबूजसारखी पानचट फळे मूत्राशयाचा भार शांतपणे वाढवतात. पुण्यातील एक निवृत्त शिक्षिकेने एकदा सांगितलं होतं की त्या नेहमीच रात्री 9 वाजता आराम करण्यासाठी आल्याचा चहा पितात, पण यामुळे त्यांना पहाटे 2 वाजता जाग येत असे. संध्याकाळी 6 वाजता चहा घेऊन आणि संध्याकाळचे पाणी काही घोटांपर्यंत मर्यादित करून त्यांनी 6 तास न थांबता झोपायला सुरुवात केली. येथे धडा सोपा आहे. तुमचे बहुतेक दैनंदिन पाणी संध्याकाळी 4 वाजण्यापूर्वी प्यावं. सूर्यास्तानंतर कमीत कमी पाणी घेतल्याने त्याचा रक्तदाब आणि हृदयाच्या आरोग्यावरती परिणाम होतो. वारंवार जागं होण्यामुळे झोपेच्या खोल टप्प्यामध्ये व्यत्यय येतो, ज्यामुळे केवळ विश्रांतीच नाही तर हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतो. झोपेचा व्यत्यय आल्याने रक्तदाबामध्ये चढ उतार होऊ शकतात. यामुळे रात्री हृदयावरती सुद्धा ताण वाढू शकतो आणि पडणं किंवा मग स्ट्रोकचा धोका यामुळे वाढू शकतो. कल्पना करा की अंधारात जागं होणं किंवा बाथरूममध्ये जाणं आणि चक्कर येणं हा तो क्षण आहे जेव्हा अनेक ज्येष्ठ नागरिकांना रक्तदाब घसरण्याचा किंवा मग धोकादायक चढउतारांचा त्रास होतो. झोपेचं संरक्षण म्हणजे फक्त विश्रांती घेणं नव्हे, तर ते तुमच्या हृदय आणि मनासाठी एक ढाल आहे. द्रवपदार्थांचं सेवन व्यवस्थापित करून तुम्ही हे मूक धोके कमी करता आणि तुमच्या शरीराला दररोज आवश्यक असलेली पुनर्प्राप्ती देता. थोडक्यात काय, तर वय आणि सवयी एकत्र येतात. ज्येष्ठांमध्ये रात्रीच्या वेळी लघवी करणं हे क्वचितच एका समस्येसारखं होतं. हे बहुतेकदा लहान परंतु महत्त्वपूर्ण दैनंदिन सवयींसह नैसर्गिक वृद्धत्वातील बदलांचे परिणाम असतात. मूत्राशय आणि मूत्रपिंड अधिक संवेदनशील होऊ शकतात, परंतु ते मदतीच्या पलीकडे नाहीत. तुमच्या शरीरातील बदल समजून घेऊन आणि रात्री पाण्यासारखे पदार्थ मर्यादित करणं आणि संध्याकाळी हलक्या हालचाली करणं यासारखे सौम्य समायोजन करून तुम्ही अजूनही दीर्घ शांत झोप परत मिळवू शकता. हे वृद्धत्वाशी लढण्याबद्दल नाही, तर त्यासोबत काम करण्याबद्दल आहे. म्हणून तुमच्या रात्री पुन्हा शांत होतात, तुमची सकाळ ऊर्जा आणि स्पष्टतेने सुरू होते. केळी आणि झोप, विज्ञान काय म्हणतं? कमी आम्ल, मूत्राशयावरती सौम्य. पिकलेल्या केळीच्या शांत करणाऱ्या शक्तींपैकी एक म्हणजे त्यात नैसर्गिकरित्या आम्लता कमी असते. संत्री, अननस किंवा कच्च्या टोमॅटोसारख्या फळांप्रमाणे नाही. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ असा की ते मूत्राशयाच्या नाजूक आवरणाला त्रास देत नाही, जे बहुतेकदा 60नंतर अधिक संवेदनशील बनतं. कल्पना करा की तुमची संध्याकाळ अशा फळाने संपते जी चावण्याऐवजी शांत करते. अनेक भारतीय घरांमध्ये आम्लयुक्त फळे रात्रीच्या जेवणानंतर खाल्ली जातात. त्यांना वाटतं की ते सौम्य आहेत, परंतु ते अनेकदा रात्रीच्या वेळी तात्काळ कामाला सुरुवात करतात. केळी ही एक समस्या टाळतात, मूत्राशय शांत ठेवतात. उच्च आम्लयुक्त पर्यायांपेक्षा केळी निवडल्याने शांत झोपणं आणि पहाटेच्या आधी दोनदा जागं होणं यात फरक पडू शकतो. मूत्राशय आरामदायी, पोटॅशियम समृद्ध. मध्यम आकाराच्या केळीमध्ये सुमारे 400 मिलीग्रॅम पोटॅशियम असतं, एक खनिज जे मूत्राशयाच्या भिंतीसह गुळगुळीत स्नायूंना शांतपणे आराम देण्यास मदत करतं. जेव्हा हे स्नायू आरामदायी असतात तेव्हा ते अनावश्यक तातडीचे संकेत पाठवत नाहीत, विशेषतः जेव्हा मूत्राशय फक्त अंशतः भरलेलं असतं. रात्रीच्या वेळी खोट्या तृष्णेशी झुंजणाऱ्या वृद्ध पुण्यातील रहिवाशांसाठी हे साधं खनिज खरोखर मदत करू शकतं. संध्याकाळी लवकर केळी खाल्ल्याने स्नायूंचं आरोग्य तर सुधारतंच, पण इलेक्ट्रोलाइट्स देखील संतुलित होतात, जे रक्तदाब नियंत्रित करणाऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. हा नैसर्गिक दृष्टिकोन रात्री उशिरा बाथरूमच्या फेऱ्यांची गरजसुद्धा कमी करतो आणि शरीराचे विश्रांती चक्र पुनर्संचयित करतो. मॅग्नेशियम नसा शांत करतो आणि रात्रीचा ताण कमी करतो. केळी मॅग्नेशियमचा सौम्य डोस देखील प्रदान करतो, जो मज्जासंस्थेला आराम देण्यासाठी ओळखला जाणारा खनिज आहे. VLSमध्ये मूत्राशयावर नियंत्रण ठेवणाऱ्या नसा अतिक्रियाशील होऊ शकतात, गरज नसतानाही सिग्नल पाठवू शकतात. मॅग्नेशियम खांद्यावरती एक मैत्रीपूर्ण हात म्हणून काम करतात, मज्जातंतूंना शांत होण्यास सांगतात. अंथरुणावर अस्वस्थ वाटणाऱ्या ज्येष्ठांसाठी मॅग्नेशियम ताण कमी करू शकतो, ज्यामुळे गाढ झोप येणे सोपे होतं. पुण्यातील एका आजीने सांगितलं की संध्याकाळी 6 वाजताच्या नाश्त्यामध्ये केळी खाल्ल्याने तिची संध्याकाळ शांत होते आणि रात्री कमी व्यत्यय येतो. हे काही जादू नाही, तर ते तुमच्या शरीराला आराम करण्यासाठी आवश्यक असलेले ट्रिप्टोफॅन खोल पुनर्संचयित झोपेला समर्थन देतं. केळ्यांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे ट्रिप्टोफॅन, एक अमिनो आम्ल, सेरोटोनिन आणि मेलाटोनिनसाठी एक बिल्डिंग ब्लॉक आहे, शरीराच्या नैसर्गिक मूड आणि झोपेचे नियामक. या रसायनांचे उत्पादन नंतरच्या आयुष्यामध्ये कमी होऊ शकतं, ज्यामुळे हलकी आणि सहज त्रासदायक झोप येते. ट्रिप्टोफॅन पुरवून केळी मेंदूला शांत करणारे न्यूरोट्रान्समीटर तयार करण्यास मदत करतात, जे गाढ झोपेत सहज संक्रमण करण्यास प्रोत्साहन देतात. मुंबईतील एखाद्या व्यक्तीसाठी जो प्रत्येक लहान आवाजाने उठतो, तो बेडवर फेकणं किंवा मग उलटणं किंवा मग सकाळपर्यंत झोपणं यात फरक करू शकतो. योग्य वेळी खाल्लेली केळी शांत झोपेसाठी सौम्य नैसर्गिक तयारीचा भाग असू शकते. जड मिष्टान्न किंवा जटिल कार्बोहायड्रेट स्नॅक्सपेक्षा केळीमधील नैसर्गिक साखर पचनास आणि शोषण्यास सुद्धा सोपी असते. याचा अर्थ संध्याकाळी उशिरा पचनसंस्थेसाठी कमी काम आणि भरलेल्या पोटामुळे मूत्राशयावरती कमी वरचा दबाव येतो. ज्येष्ठ नागरिक अनेकदा अपचनामुळे लघवी होण्यास किती हातभार लागू शकतो हे कमी लेखतात. पिकलेल्या केळीने जड नाश्त्याऐवजी पचन सुलभ होतं आणि मूत्राशयाला अनावश्यक जळजळीपासून सुद्धा वाचवतं. मुंबईतील एका वृद्ध जोडप्याने रात्रीच्या जेवणानंतर पुडिंगच्या जागी केळी घेतली आणि चांगली झोपच नाही तर हलकी सकाळ देखील त्यांनी अनुभवली. लक्ष्मीची कहाणी आहे, हे त्यांचं वास्तविक उदाहरण आहे. तर नाशिकमधील 68 वर्षीय निवृत्त शालेय शिक्षिका आहेत लक्ष्मीबाई. गेल्या अनेक वर्षांपासून दररोज रात्री दोनदा उठत होत्या. त्यांना असं वाटत होतं की हे फक्त वृद्धत्वाचा एक भाग आहे. जेव्हा त्यांना केळीच्या वेळेबद्दल आणि फायद्यांबद्दल कळलं तेव्हा त्यांनी संध्याकाळी 6:30 वाजता पिकलेले केळ खाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर चहा किंवा दूध न घेता झोपण्याचा निर्णय घेतला. एका आठवड्यामध्ये ती वर्षानुवर्षे पहिल्यांदाच सलग 6 तास झोपली. तिला सकाळी ताजंतवानं वाटलं, तिचे पाय कमी जड वाटले आणि तिचा मूडसुद्धा चांगला बनला. ती अनेकदा म्हणते, आता मी कधीच कल्पना केली नव्हती की एवढी साधी गोष्ट मला माझ्या रात्री परत देऊ शकते. कोणत्याही औषधाशिवाय या छोट्याशा बदलाने तिची दैनंदिन ऊर्जा बदलली. झोपेसाठी एक सौम्य भेट. केळी हे फक्त टेबलावरचं दुसरं फळ नाही, ते मूत्राशय, हृदय आणि मनासाठी एक सौम्य भेट असू शकते. त्यांना स्वयंपाक करण्याची, विशेष साठवणुकीची आणि महागडी खरेदीची आवश्यकता नाही, फक्त योग्य वेळ आणि थोडीशी जाणीव. भारतातील ज्येष्ठ नागरिकांना शिमलाच्या थंड टेकड्यांपासून ते मुंबईच्या वर्दळीच्या रस्त्यांपर्यंत ही एक छोटीशी सवय आहे जी दैनंदिन जीवनामध्ये सहजपणे बसू शकते. योग्य पद्धतीने केळी खाणं म्हणजे बंधन नाही, ते सुसंवाद आहे. तुमच्या शरीराच्या गरजांनुसार काम करणं, त्यांच्याविरुद्ध नाही. तर तुमच्या रात्री शांत आणि तुमची सकाळ प्रकाशाने भरलेली बनवू शकते ती म्हणजे केळी. रात्रभर झोपण्याचा योग्य मार्ग आहे ती म्हणजे केळी. खाण्याची सर्वोत्तम वेळ. बहुतेक ज्येष्ठांसाठी वेळ ही अन्ना इतकीच महत्त्वाची असते. केळीचा आनंद घेण्यासाठी आदर्श वेळ म्हणजे संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत किंवा लवकर जेवणानंतर सुमारे 1 तास. यामुळे तुमच्या शरीराला झोपण्यापूर्वी पोषक तत्वे पचण्यासाठी आणि शोषण्यासाठी वेळ मिळतो. शिवाय मूत्राशयावर अतिरिक्त ताणसुद्धा पडत नाही. खूप उशिरा जेवल्याने, विशेषतः संध्याकाळी 7:30 नंतर तुमचं मूत्रपिंड आणि मूत्राशय सक्रियपणे काम करत असतात, जरी तुम्ही गाढ झोपेत असायला हवं होतं. भारतीय घरांमध्ये संध्याकाळ अनेकदा चहा, नाश्ता किंवा छोट्या गप्पांनी भरलेली असते. या सौम्य संध्याकाळच्या दिनचर्येचा भाग केळी बनवणं व्यावहारिक आणि चांगल्या विश्रांतीसाठी प्रभावी आहे. योग्य प्रमाणामध्ये केळीच्या बाबतीत जास्त नेहमीच चांगलं नसतं, म्हणजे जास्त केळी खाणं चांगलं नसतं. 120 ते 150 ग्रॅम वजनाचे मध्यम आकाराचे केळे तुमच्या पचनसंस्थेला जास्त भार न देता पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक साखरेचे प्रमाण प्रदान करण्यासाठी पुरेसं आहे. ज्येष्ठ नागरिकांना कधीकधी असं वाटतं की 2 किंवा 3 खाल्ल्याने फायदे दुप्पट होतील, परंतु यामुळे अनेकदा जडपणा, जास्त द्रवपदार्थ सेवन आणि अगदी सौम्य अपचन देखील होतं.
ध्येय म्हणजे शरीराला हळूहळू पोषण देणं, ते जास्त न भरणं. घाईघाईत खाल्लेल्या एका प्लेटपेक्षा एका वेळी खाल्लेलं एक केळ झोपेसाठी अधिक प्रभावी असू शकतं. संयम काय ठेवायचा आहे? पोट हलकं आणि मूत्राशय रात्रभर शांत ठेवतं. योग्य पिकण्याची वेळ निवडणं. केळीची स्थिती तुमच्या शरीराच्या प्रतिक्रियांमध्ये फरक करते. पूर्ण पिकलेले केळे आणि पिवळे किंवा मग काही लहान तपकिरी ठिपके असलेलं पचन सुलभतेने जास्तीत जास्त पोषण प्रदान करतं. जर केळी खूप हिरवी असेल तर ते गॅस आणि पोट फुगणं होऊ शकतं, ज्यामुळे मूत्राशयावरती दबाव येऊ शकतो. जर ते जास्त पिकलेलं आणि मऊ असेल तर ते रक्तातील साखरेमध्ये अचानक वाढसुद्धा करू शकतं, ज्यामुळे रात्री उशिरा तुमची झोप बिघडू शकते. भारतातील स्थानिक बाजारपेठांमध्ये तुम्हाला पिकण्याच्या विविध टप्प्यांवरती केळी दिसतील. ताजे दिसतील, टणक दिसतील किंवा दिवसभर खाण्यासाठी तयार दिसणारे केळे आपण निवडायचे आहे. ही सोपी निवड तुमची संध्याकाळ अधिक आरामदायक बनवू शकते. योग्य तापमानामध्ये खाणं. अनेक ज्येष्ठांसाठी रेफ्रिजरेटरमधून थंड केळी ताजीतवानी असू शकतात, विशेषतः गरम हवामानामध्ये. परंतु थंड फळ मूत्राशयाच्या अस्तरांना त्रास देऊ शकतं आणि वृद्धांमध्ये पचनसुद्धा मंदावू शकतं. खोलीच्या तापमानावर खाल्ल्याने पोट उबदार राहतं आणि पोषक तत्वांचं सहज शोषण होण्याससुद्धा प्रोत्साहन मिळतं. जर तुम्ही केळी ताजी ठेवण्यासाठी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवली असतील तर ती खाण्यापूर्वी किमान 30 मिनिटे तरी बाहेर काढून ठेवा. तुमच्या शरीराप्रमाणेच फळालाही गरम होऊ देण्यासारखं आहे असं समजा. आयुर्वेद अनेकदा संध्याकाळी उबदार आणि खोलीच्या तापमानाला अनुकूल असलेले पदार्थ खाण्याची शिफारस करतं. म्हणूनच इतर पदार्थांसोबत नाही तर ते एकटेच खा. केळी एकट्यानेच खाणं चांगलं. ते थंड दूध, कडक चहा किंवा टरबूज किंवा मग काकडीसारख्या पाण्याने समृद्ध फळांसोबत एकत्र अजिबात करायचं नाही. संध्याकाळी त्यांना जड द्रव किंवा मग पाण्यासारखे पदार्थांसोबत एकत्र केल्याने मूत्राशयावरती जास्त भार पडतो आणि तुम्हाला हवा असलेले फायदेसुद्धा मिळत नाही. ही पद्धत अनेक भारतीय घरांमध्ये सामान्य आहे. झोपण्यापूर्वी एक कप दूध असलेले केळ आरोग्यदायी मानलं जातं, परंतु ते प्रत्यक्षात झोपेमध्ये व्यत्यय आणू शकतं. तुमच्या संध्याकाळच्या केळीला एक लहान स्वतंत्र नाश्ता म्हणून पहा. इतर पदार्थांमुळे विचलित न होता तुम्ही तुमच्या शरीराला देणारी भेट. अतिरिक्त फायद्यांसाठी स्मार्ट पेअरिंग. जर तुम्हाला विविधता वाढवायची असेल किंवा मग पोषण वाढवायचं असेल तर तुमच्या केळीला हलक्या भाजलेल्या बदामांसोबत जोडा. बदाम मॅग्नेशियमने समृद्ध असतात, जे पोटॅशियमसह स्नायूंना आराम देण्यासाठी आणि नसा शांत करण्यासाठी कार्य करतात. हे मिश्रण तुमची संध्याकाळ अधिक शांत आणि तुमच्या रात्री अधिक खोल बनवू शकते. फक्त भाग सामान्य ठेवा. 5 ते 7 बदाम पुरेसे आहेत. सोलापूरमधील ज्येष्ठ नागरिक अनेकदा संध्याकाळी लवकर या जोडीचा आनंद घेतात, म्हणजे केळी आणि बदाम.
त्यांना ते समाधानकारक आणि पचनासाठी सौम्य वाटतं. ही जाणीवपूर्वक केलेली पद्धत साध्या नाश्त्याला चांगल्या झोपेसाठी एक लक्षित पाऊल बनवते. टाळण्याच्या सामान्य चुका काय आहेत? तर चुकीच्या पद्धतीने घेतल्यास निरोगी पदार्थ देखील तुमच्या विरोधामध्ये काम करू शकतात. झोपेच्या खूप जवळ केळी खाणं, चहामध्ये मिसळून केळी खाणं किंवा एका वेळी 2पेक्षा जास्त केळी सेवन केल्याने रात्री जडपणा, आम्लता किंवा जास्त लघवी होऊ शकते. दुसरी चूक म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर पोट भरलेले किंवा पोट भरलेले असताना केळी खाणं, ज्यामुळे अस्वस्थतासुद्धा वाढू शकते. तुमच्या शरीराला योग्य वेळी, योग्य प्रमाणामध्ये योग्य अन्न देणं ही एक गुरुकिल्ली आहे. या छोट्या चुकांची जाणीव तुम्हाला अनपेक्षित समस्यांशिवाय पूर्ण फायदे मिळवण्यास मदत करू शकते. नागपूरचे 72 वर्षीय रमेशजी आहेत. वर्षानुवर्षे दररोज रात्री एक ग्लास थंड दुधासोबत केळी खात होते. त्यांना असं वाटत होतं की त्यामुळे त्यांचं शरीर मजबूत होईल. त्याऐवजी ते 2 किंवा 3 वेळा रात्री लघवीसाठी उठत होते. दररोज सकाळी थकल्यासारखं त्यांना वाटत होतं. जेव्हा ते संध्याकाळी 6:30 वाजता दूध आणि इतर कोणत्याही पाण्यासारख्या पदार्थांशिवाय पिकलेली केळी त्यांनी खाण्यास सुरुवात केली, तेव्हा एका आठवड्यामध्ये त्यांची झोप बदलली. ते फक्त एकदाच उठू लागले आणि लवकरच ते रात्रभर झोपू लागले. त्यांची सकाळ हलकी वाटली, त्यांचा मूड उजळला आणि त्यांचं दैनंदिन चालणंसुद्धा सोपं झालं. त्यांची कहाणी याचा पुरावा आहे की सवयीतील एक छोटासा बदल देखील नंतरच्या काळात विश्रांती आणि ऊर्जा पुनर्संचयित करू शकतो. तुमच्या केळीसाठी योग्य वेळ, प्रमाण, पिकणं आणि जोड निवडून तुम्ही फक्त फळ खात नाही आहात, तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक गरजांना प्रतिसाद देत आहात. या जाणीवपूर्वक केलेल्या दृष्टिकोनामुळे तुमच्या मूत्राशयाला विश्रांतीची संधी मिळते, तुमचा नसा शांत होण्याची संधी मिळते आणि तुम्ही झोप खोलवर जाण्याची सुद्धा संधी मिळते. हा बदल सौम्य आहे, परंतु त्याचा परिणाम जीवन बदलवणारा असू शकतो. तुमच्यासाठी काम करणारा बदल असू शकतो. केळी सर्वोत्तम काम करण्यासाठी संध्याकाळी 7 नंतर हे पदार्थ टाळा. आम्लयुक्त फळे जसे की संत्री, अननस, द्राक्षे फळे बहुतेकदा निरोगी मानली जातात, परंतु काही जाती रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला शांतपणे त्रास देऊ शकतात. संत्री, अननस आणि द्राक्षे नैसर्गिक आम्लांनी समृद्ध असतात, जे मूत्राशयाच्या अस्तरांना त्रास देतात, विशेषतः ज्या ज्येष्ठांमध्ये मूत्रमार्ग आधीच संवेदनशील असतात आणि अशा व्यक्तींना मूत्राशय जेमतेम अर्ध भरलेलं असताना जागं करतं. चेन्नईतील एका काकू आहेत आणि एकदा त्यांनी सांगितलं की रात्रीच्या जेवणानंतर अननसाचे तुकडे खाण्याची त्यांची सवय होती. त्यांना रोज पहाटे 2 वाजता जाग येत असे. जेव्हा त्यांनी ते जेवणाच्या वेळेत बदल केला तेव्हा त्यांची झोप काही दिवसांमध्ये सुधारली. रात्रीची अस्वस्थता टाळण्यासाठी आणि तुमच्या संध्याकाळच्या केळाला शांतपणे त्याचं काम करू देण्यासाठी दुपारी 2 वाजण्यापूर्वी या फळांचा आनंद घ्या. पाणीदार पदार्थ जसं की टरबूज असेल, पातळ सूप असेल, रसम असेल, पाण्यासारखे पदार्थ हलके वाटू शकतात, परंतु ते तुमच्या द्रव पदार्थांचं प्रमाण वाढवतात. विशेषतः जर तुम्ही सूर्यास्तानंतर खाल्लं तर टरबुजाचे तुकडे, स्वच्छ सूप आणि आरामदायी रसम यासारखे पदार्थ पुढील काही तासांमध्ये तुमचं मूत्राशय शांतपणे भरू शकतातच. म्हणूनच अनेक वृद्ध लोक मध्यरात्रीच्या सुमारास जागे होतात, जरी त्यांनी खूप कमी पाणी घेतलं असेल तरीसुद्धा. नाशिकमधील एका निवृत्त शिक्षकाने त्यांच्या धार्मिक वाडगाव उशिरा पिणं बंद केलं आणि रात्रीच्या वेळी कमी वेळा फेरफटका मारल्याचं लक्षात आलं. उपाय सोपा आहे, दिवसा लवकर या पदार्थाचा आनंद घ्या आणि संध्याकाळ हलकी आणि कोरडी ठेवा. अशा प्रकारे तुमचे मूत्राशय शांत राहते आणि तुम्हाला केळीचे फायदे अबाधितसुद्धा राहतात. लघवीचं प्रमाण वाढवणारे पेय आहेत चहा, कॉफी, ग्रीन टी. काही पेये ही नैसर्गिकरित्या मूत्रपिंडांना जलद काम करण्यास उत्तेजित करतात, ज्यामुळे जास्त लघवी होते. चहा, कॉफी आणि ग्रीन टी या सर्वांमध्ये सौम्य लघवी वाढवणारा प्रभाव असतो, जो तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये व्यत्यय आणण्यासाठी पुरेसा ठरू शकतो. ज्येष्ठांसाठी दुपारी 6 वाजता एक छोटासा कप देखील त्यांना पहाटे 1 किंवा 2 वाजता जागं करू शकतो. अहिल्यानगरमधील एका काकांनी त्यांच्या संध्याकाळच्या चहाऐवजी गरम पाणी घेतलं आणि अधिक गाढ झोप लागली. जर तुम्हाला ही पेये आवडत असतील तर ती सकाळी किंवा दुपारी लवकर घ्या. संध्याकाळी तुमच्या शरीरावरती रात्रभर आरामदायी स्थितीत ठेवण्यासाठी कोमट दूध किंवा कॅफीनशिवाय हर्बल इन्फ्युजनसारखे शांत करणारे पर्याय निवडा. पापड, लोणचे आणि खारट करीसारखे खारट पदार्थ हे जे आहे ते टाळा. मीठ कांद्यातील पाण्याचं प्रमाण वाढवतं, ज्यामुळे तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर जास्त पाणी पिता, ज्यामुळे झोपेच्या वेळी मूत्राशय भरतं. पापड, लोणचे किंवा मग जास्त खारट करीसारखे पदार्थ तुमच्या लक्षात न येता ही साखळी प्रतिक्रिया सुरू करू शकतात. सोलापूरमधील जिथे एक पापड हा एक सामान्य जेवणाचा पदार्थ आहे, तेथे अनेक वृद्ध लोक नकळतपणे रात्रीच्या एन्युरेसिसची समस्या वाढवतात. तुमच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये मीठ कमी करणं किंवा हे पदार्थ पूर्णपणे टाळणं तुमच्या केळींना त्यांचे काम करण्यास मदत करू शकतं. त्याऐवजी नंतर जास्त तहान न लागता सौम्य मसालेदार भाज्या आणि वाफवलेले पदार्थ निवडा. झोपण्यापूर्वी रात्री तहान लागल्यास झोपण्यापूर्वी अनेक ज्येष्ठ नागरिक एक ग्लास पाणी पितात. जरी हे चांगल्या हेतूने केलं असलं तरीसुद्धा ही सवय अनेकदा लवकर मूत्राशय सिग्नल देते, ज्यामुळे झोपेत व्यत्यय येतो. नागपूरमधील एका ज्येष्ठ नागरिकाने रात्रीचा ग्लास फक्त 2 लहान घोटांनी घेतला. योग्य वेळी खाल्लेलं केळ तुमचा मूत्राशय आणि नसांना आधीच आधार देतं. झोपण्यापूर्वी अनावश्यक द्रवपदार्थ टाकल्याने शरीरावरती अतिरिक्त काम होतं. तुमच्या शरीरावर विश्वास ठेवा की त्याला खरोखर पाण्याची गरज आहे का ते तुम्हाला सांगेल आणि झोपण्यापूर्वी कमीत कमी पाणी प्या. संध्याकाळी 7 नंतर हे पदार्थ आणि सवयी टाळून तुम्ही तुमच्या शरीराला विश्रांती घेण्याची सर्वोत्तम संधी देता. तुमचं मूत्राशय शांत राहतं, तुमचं पचन सोपं होतं आणि तुमचे संध्याकाळचं केळ त्याचे पूर्ण फायदे घेऊ शकतं. शांत अखंड रात्रीची झोप एकत्र आम्ही साधी पण शक्तिशाली सत्ये शेअर केलेली आहेत. योग्य पद्धतीने केळी खाल्ल्याने तुम्हाला रात्री शांत झोप येऊ शकते आणि वारंवार बाथरूमला जावं लागत नाही. त्यामुळे तुमची विश्रांती हिरावून घेतली जात नाही. हा काही गुंतागुंतीचा उपाय नाही, तसेच यासाठी महागड्या औषधांची किंवा उपचारांची आवश्यकता नाही. हे सर्व वेळ, जेवणाचं प्रमाण आणि थोडीशी जागरूकता याबद्दल आहे. लहान बदल जे मोठा फरक करतात. भारतातील अनेक वृद्ध लोकांनी आधीच परिणाम पाहिले आहेत. सकाळी अधिक ऊर्जा, हलके पाय, स्पष्ट मनाने उठणं. तुम्हीही ही शांती आणि आराम अनुभवू शकता. 60 किंवा 70 वर्षानंतर तुमचं शरीर काळजी घेतल्याबद्दल कृतज्ञतेने प्रतिसाद देतं. ते गाढ झोप कशी घ्यावी, रात्रभर कसं बरं व्हावं आणि सकाळचे स्वागत ताकदीने कसं करावं हे लक्षात ठेवतं. तुम्ही दशकांपासून जबाबदाऱ्यांचा भार उचलला आहे. आता तुमच्या शरीराला इतरांना नेहमीच दिलेली दया मिळवायची वेळ आलेली आहे. जड किंवा त्रासदायक अन्नाऐवजी योग्य वेळी केळी निवडून तुम्ही तुमच्या शरीराला एक सौम्य भेट देत आहात. ते तुम्हाला अखंड झोप आणि ताजेतवानी सकाळ देऊन धन्यवाद देईल. मी तुम्हाला फक्त 3 दिवसांसाठी हे करून पाहण्यासाठी आमंत्रित करते आहे. संध्याकाळी लवकर एक पिकलेलं केळ निवडा आणि चर्चा केलेल्या सोप्या मार्गदर्शक तत्वांचं सुद्धा पालन करा. नंतर काळजीपूर्वक निरीक्षण करा, तुमच्या रात्री कशा वाटतात ते पहा आणि मग आपल्या कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करून सांगा की तुम्ही किती वेळा जागे होता, तुमची सकाळ कशी बदलते, तुमची ऊर्जा, तुमचा मूड आणि दिवसातील लहान आनंदाचा आनंद घेण्याचा तुमच्या क्षमतेकडे तुम्ही लक्ष द्या. हे परिपूर्णतेबद्दल नाही आहे, तर तुमच्या शरीराचे निरीक्षण करणं आणि त्यातून शिकणं याबद्दल आहे. 3 दिवस ही सवयीची सुरुवात असू शकते जी तुम्हाला वर्षानुवर्षे कामी येईल. जर या संदेशाने तुम्हाला स्पर्श केला असेल किंवा तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये मला हा व्हिडिओ खूप आवडला असं लिहा. हा एक शब्द दुसऱ्या ज्येष्ठ व्यक्तीला प्रोत्साहन देऊ शकते आणि त्यांच्यासुद्धा रात्री ज्या आहेत त्या चांगल्या जाऊ शकतात. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, शेजाऱ्यांसोबत, कुटुंबातील सदस्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.